सावंतवाडी तालुक्यातील मळगाव गावात शिगमोत्सवाच्या सातव्या दिवशी कळसवणी ही अनोखी परंपरा साजरी केली जाते. पहाटे दोन कलशांमध्ये तीर्थ भरून ते संपूर्ण गावभर फिरवले जाते आणि प्रत्येक घरात त्याचे पूजन होते. ही परंपरा श्रद्धा आणि एकतेचे प्रतीक मानले जाते. वर्षानुवर्षे अखंडितपणे चालत आलेली ही परंपरा गावच्या सांस्कृतिक वैभवाचा भाग आहे.
शिमगोत्सवाच्या सातव्या दिवशी भल्या पहाटे चार वाजता दोन कलशांमध्ये तीर्थ घेऊन प्रथम चव्हाट्याच्या होळीकडे म्हणजेच रवळनाथ मंदिराकडे या कळसवणीची सुरुवात होते. तिथून माया पूर्वचारी मंदिर, भूतनाथ मंदिर, मठ आणि त्यानंतर गावातील प्रत्येक घरामध्ये जाऊन हे कळसातील तीर्थ दिलं जातं. पाच हजाराहून अधिक लोकवस्ती आणि दोन हजार घरे असलेल्या मळगावात हा कलश अक्षरशः रिले पद्धतीनं फिरत असतो. यावेळी घराघरात या कलशाचं पूजन करून गाऱ्हाणी घातली जातात. त्यानंतर सर्वांना देवाचं कलशातील तीर्थ दिलं जातं. ही अनोखी परंपरा कळसवणी म्हणून प्रचलित आहे. हा कलश दुपारपर्यंत पूर्ण गाव फिरून मंदिरात परत आणला जातो. मळगाव गावात वर्षानुवर्ष ही परंपरा अखंडितपणे सुरू आहे. प्रहार डिजिटलसाठी सचिन रेडकर, सावंतवाडी.